बातमी रामदास आठवले यांच्या मागणीसंदर्भात. मुंबई महानगरपालिकेमध्ये 15 ते 16 जागा मिळायला हव्यात अशी मागणी रामदास आठवले यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ओबीसींवर अन्याय करायचा नाही ही सरकारची भूमिका आहे. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर आठवले यांनी स्पष्टीकरण दिलंय.
मुंबईमध्ये आम्हाला एक 15-16 जागा मिळाल्या पाहिजे यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. मी माननीय देवेंद्रजींना बोललेलो आहे. त्यानंतर आता मुंबईचे अध्यक्ष आपले साटम आहेत, त्यांनाही बोललेलो आहे. आणि डिसेंबर जानेवारीमध्ये या निवडणुका येण्याची शक्यता आहे. त्याच्या अगोदर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका जी आहे त्या निवडणुका त्या डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व निवडणुकांमध्ये आम्हाला काय जागा मिळाव्या, जिल्हा परिषदेमध्ये जिल्ह्यामध्ये एक 4-5 जागा, 7-8 जागा पंचायत समितीच्या ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत नगरपालिकेला त्या ठिकाणी काही उमेदवार RPIला जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे आणि तशी चर्चा झालेली आहे. ओबीसीवर अन्याय करायचा नाही ही भूमिका सरकारची आहे. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसीवर अन्याय होऊ नये आणि त्या दृष्टिकोनातूनच सरसकट मराठ्यांना ओबीसी म्हणा या मुद्द्याशी सरकार सहमत नाही. कारण मराठा समाज हा क्षत्रिय समाज आहे आणि मराठा समाजाला तसं पाहिलं तर आमच्या केंद्र सरकारने 10% आरक्षण जे आहे ते इकॉनॉमिक विकर सेक्शनला दिलेलं आहे, EWS आरक्षण, आणि त्याच्यामध्ये मराठा समाजाला चांगला फायदा होतो आहे.